नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Shri narayangiri agro YouTube चॅनलला मी या ठिकाणी आपलं स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत झिंक ऑक्साईड फॉर्ममधलं जमिनीतून येण्याचं जे झिंक आहे याच्याबद्दल आपण या ठिकाणी आज माहिती घेणार आहोत. सुमिल केमिकलचं पेटेंटेड प्रोडक्ट, त्याचं नाव जिंदा, याची या ठिकाणी आपण माहिती घेणार आहोत. यामध्ये सल्फर आणि ऑक्साईड फॉर्ममधलं झिंक या दोन्हींचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये येतं. हे मका आज खास करून सध्याच्या स्थितीला जे मका पीक आहे, शेतकरी म्हणतो आवरेज येत नाही, उत्पन्न मनासारखं येत नाही. तर मेजर मक्काला काय असतं का झिंकची गरज जास्त असते. तर झिंक न्यूट्रिएंट हा या प्रोडक्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुरवला जातो. मकामध्ये जर याला वापरायचं असेल तर ड्रीप जर असेल तर ड्रीपला एका एकरला 4 किलो ड्रीपमधून तुम्ही पाणी करून सहज देऊ शकता. तसेच युरिया आपण टाकतो, मका पिकाला नत्र देतो युरियाच्या माध्यमातून. तर युरिया मोकळा करून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडासा पाण्याने ओलसर पणा त्या युरियाला करून घ्यायचा आणि नंतर हे त्याच्यात मिक्स करून घ्यायचं. पूर्णपणे हे जे झिंक आणि सल्फर जे आहे जिंदा, हे पूर्णपणे त्या युरियाला कोट होऊन जातं, कोटेड प्रकारचा युरिया तयार होतो आणि नंतर ते तुम्ही टाकून त्या ठिकाणी त्या मकाला वापरू शकता. तर याची मागच्या वर्षीचा रिझल्ट आहे, ज्या ज्या लोकांनी जिंदा मकाला वापरलं 44 क्विंटलच्या पुढं त्या लोकांना मका झालेली आहे. खूप सुंदर रिझल्ट मकामध्ये याचा या ठिकाणी मिळतो. तसेच बाकीची जी पिकं आहेत त्यामध्ये न्यूट्रिशन अपटेक होण्यासाठी न्यूट्रिएंट सल्फर आहे, ऑक्साईड फॉर्ममधलं झिंक आहे. तर बाकीचं जमिनीमध्ये जे फिक्स न्यूट्रिएंट आहे त्यालासुद्धा मोकळं करायचं काम हे करतं. अद्रक पिकाला तुम्ही देऊ शकता, तुम्ही कुठल्याही पिकाला ड्रीपमधनं देऊ शकता, खतामध्ये मिक्स करून देऊ शकता. खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी या जिंदाचे या ठिकाणी दिसून येतील. पेटंटेड प्रोडक्ट आहे, वॉटर सोल्युबल प्रोडक्ट आहे, वापरायला या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. तर निश्चितच खास करून माझं मक्कावाले आणि अद्रकवाल्यांना विनंती आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही 100% वापरा. मक्का पिकात जर तुम्ही वापरलं तर 40+ तुम्हाला मका या ठिकाणी झालेली दिसेल. झिंकची पूर्णतः कमतरता भरून निघते, कणीस एकसारखं भरतं, बुडापासून शेंड्यापर्यंत पूर्णपणे कणीस या ठिकाणी भरलेलं या ठिकाणी दिसून येतं. खूप चांगल्या प्रकारचं आवरेज या ठिकाणी मिळतं. अद्रकला सुद्धा हिरवेगारपणा, झिंकची कमतरता त्यातून दूर होते. बाकीचं जे न्यूट्रिशन आहे जमिनीमध्ये फिक्स झालेलं पडलेलं ते सुद्धा उचलायचं काम या ठिकाणी जिंदा दिल्यानंतर जमिनीमधून उचलायचं काम या ठिकाणी होतं. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता याची पॅकिंग ही 4 किलोमध्ये येते. जिंदा सुमिल केमिकलचं 67% सल्फर आणि 14% झिंक याच्यामध्ये येतं, ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये आहे. तर अवश्य वापरा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.